नमस्कार, आज आपण हे सुंदर thalposh म्हणजे पूजेच्या थाळीवर झाकायचा रुमाल बनवायला शिकणार आहोत. यासाठी मी थ्री एम एमचं क्रोशिया हुक, त्यासाठी इथे पाच चेन करून घेऊ. पहिले गाठ मारू, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा चेन करायचे आहेत, कारण पहिल्या चेनमध्ये जोडल्यामुळे ती कमी होईल म्हणून एकूण सहा करत आहोत. पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन चेन आणि डबल चेन, या पूर्ण रिंगमध्ये डबल चेन बारा वेळा करायचे आहे. तीन, चार, ही पहिली तीन चेनचा एक डबल क्रोशिया झाला, असे चार, पाच, असे टोटल बारा वेळा करून घेऊ. इथे बारा वेळा झाल्यावर कनेक्ट जोडल्यावर हे असं गोल होत होतं म्हणून मी आणखीन एक वाढवली आहे डबल चेन आणि नंतर इथे जोडून घेत आहोत स्लिप स्टिचने. त्यानंतर पुन्हा तीन चेन, पाच चेन करत आहोत, कारण हे असं डबल चेन केल्यावर इथे वळणार आहे, त्यामुळे तीन न करता पाच करत आहे. पुन्हा दोन चेन आणि याच्या पुढच्या डबल क्रोश चेनमध्ये डबल क्रोशिया, पुन्हा दोन चेन, त्याच्या पुढच्या याच्यात डबल क्रोशिया, अशा प्रत्येक चेनमध्ये डबल क्रोशिया करायचे आहे. झाल्यावर दाखवते. हे पूर्ण झाल्यावर जोडून घेऊ स्लिप स्टिचने. नंतर पाच चेन, तीन, चार, पाच, त्यानंतर इथे एक डबल क्रोशिया सोडायचा आहे.
इथे एका ह्याच्यात दोन डबल क्रोशिया, तीन चेनचा एक आणि आता हे दोन, असं एका स्पेस हे जी जागा आहे त्याच्यात तीन डबल क्रोशिया करत आहोत. त्याच्या पुढच्या ह्याच्यात पण तसंच तीन डबल क्रोशिया करणार आहोत. असं करत कंप्लीट करू हा राऊंड. तीन डबल क्रोशिया केल्यानंतर पुन्हा चेन घ्यायची नाही आहे, लगेचच पुढच्या ह्याच्यात तीन डबल क्रोशिया कंटिन्यू घ्यायचे. असं करत पूर्ण करून घेऊ. हे पूर्ण झालेलं. त्यानंतर हे आपण असं स्लिप स्टिचने जोडून घेतलं आहे आणि एक चेन करून हा धागा कापून घेऊ, कारण याच्यात म्हणजे नंतरच्या राऊंडसाठी दुसरा धागा येईल वापरणार आहोत. हा पिवळा हा जोडून घेऊ आणि यामध्ये चार पाच चेन करणार आहोत. हे जोडलं, एक दोन तीन चार पाच. आता एक डबल क्रोशिया सोडून दुसऱ्या डबल क्रोशियामध्ये दुसऱ्या चेनमध्ये एक डबल क्रोशिया, त्यानंतर दोन चेन आणि एक सोडून पुढच्या ह्याच्यात डबल क्रोशिया, पुन्हा दोन चेन आणि एक सोडून पुढच्या ह्याच्यात डबल क्रोशिया. ह्या क्रमाने हा पण राऊंड पूर्ण करून घेऊ. हा राऊंड पूर्ण झाल्यावर जोडून घेतला आणि आता पुन्हा तीन चेन करून डबल क्रोशिया तीन वेळा करायची आहे. चेनचा एक आणि हे दोन, नंतर पुढच्या ह्याच्यात डबल क्रोशिया तीन वेळा. प्रत्येक या गॅपमध्ये तीन तीन वेळा डबल क्रोशिया करायचे. तीन डबल क्रोशिया झाल्यावर चेन नाही घेत आहे आपण, सरळ मग पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशिया. अशा पॅटर्ननी हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. हे पूर्ण झाल्यावर जो स्लिप स्टिचने जोडून घेतला. आता पाच चेन करायचे आहे आणि एक चेन सोडून डबल क्रोशिया, पुन्हा दोन चेन आणि एक सोडून पुढच्या ह्याच्यात डबल क्रोशिया, पुन्हा दोन चेन, एक चेन सोडून डबल क्रोशिया. अशा प्रकारे हा सुद्धा राऊंड पूर्ण करून घेऊ. हे पूर्ण झाल्यावर जोडून घेतलं आहे आणि नंतर तीन चेन करायच्या. तीन चेन झाल्यावर प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन डबल क्रोशे, तीन तीन डबल क्रोशिया करायचे, जसं आपण ह्या राऊंडला केलं होतं. एक दोन तीन असे आपल्याला एकूण नऊ राऊंड करून ह्याचं पूर्ण करून घ्यायचं आहे. नऊ राऊंड झाल्यावर दाखवते मी. आता मी धागा बदलवला आहे आणि इथे गाठ मारून घेतली, नंतर तो इथे जॉईन करू. जॉईन केल्यानंतर हे जे झालं, हे जे दिसत आहे तसंच करत आहे, पण मी हे लावताना व्हिडिओ रेकॉर्ड नव्हता केला, त्यामुळे मी एवढ्या भागात कसं लावायचं ते दाखवत आहे, परंतु ते असंच दिसणार आहे पूर्ण लावल्यावर. फक्त दाखवण्यासाठी म्हणून मी एवढा भागाला लावून दाखवत आहे. तर इथे पाच चेन करायच्या, तीन चार आणि पाच. पाच चेन केल्यानंतर हे जे एक दोन आहे हे दोन खांब सोडून तिसऱ्या चेनमध्ये जॉईन करायचं सिंगल क्रोशियाने. पुन्हा पाच चेन घ्यायच्या, दोन झाल्या, तीन चार पाच आणि पुन्हा हे एक आणि हे दोन खांब सोडून पुढच्या ह्याच्यात सिंगल क्रोशियाने जोडून घ्यायचं. हे बघा अशीच हे इथे येत आहे, ती मी आधीच करून ठेवली. तर असं करून हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. हे झाल्यावर दाखवते मी कश पुढची लाईन कशी करायची ते. हे बघा हे आता पूर्ण झालं आहे या प्रकारे साखळ्या करून. आता हे इथे जोडून घेते सिंगल क्रोशियानेच आणि इथे पुन्हा एक दोन सिंगल क्रोशिया टाकते, म्हणजे हे सेंटरमध्ये येईल.
तीन सिंगल क्रोशा घेतल्या म्हणजे ते मधोमध आलं. आता पुन्हा पाच चेन घ्यायच्या आणि पुढच्याच्या मध्यभागी सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं. पुन्हा पाच चेन घ्यायच्या, पुढच्याला जोडून घ्यायचं. असं करत हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. म्हणजे खालच्यासारखाच त्याच्या वर येत आहे. झाल्यावर दाखवते. हा दुसरा राऊंड कंप्लीट झाल्यावर इथे जोडून घेऊ सिंगल क्रोशाने आणि पुन्हा इथे एकच डबल क्रोशिया घेतला, सिंगल क्रोशिया घेतला आणि आता पुन्हा पाच चेन करू. आणि जशा ह्या दोन राऊंड घेतल्या आहे साखळ्या पाच पाच साखळ्या करून पुढच्या पुढच्या ह्याच्यात जोडल्या सिंगल क्रोशिया, तसे आपल्याला एकूण पाच राऊंड करायचे आहे. जसे हे दोन केले तसे आता तिसरा, चौथा आणि पाचवा अशी तीन राऊंड पण पूर्ण करून एकूण पाच राऊंड बनवायचे आहे. मी बनवल्यावर दाखवते. हे बघा, आता हे सगळे राऊंड कंप्लीट करून एकूण पाच हे घेतले आणि साखळ्या साखळ्यांचा राऊंड आणि पा अशी जाळी तयार झाली. आता आपल्याला शेवटचा राऊंड करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, तीन चेन घ्यायच्या आणि त्याच राऊंडमध्ये दहा वेळा डबल क्रोशिया करायच्या करायचे. दोन झाले, तीन, चार, पाच, सहा, सात. याच्यानंतरच्या याच्यात नाही असे डबल क्रोशे नाही करायचे, ते पाहू आपण काय करायचे तर. हे बघा, आता हे दहा झाले, एका ह्याच्यात कंप्लीट दहा. पुढच्या ह्याच्यात आपल्याला असे डबल क्रोशे नाही घ्यायचे आहे, डायरेक्ट जॉईन करायचे आहे सिंगल क्रोशेने.
आणि नंतर त्याच्या पुढच्या ह्याच्यात मग परत असेच डबल crochet घ्यायचे दहा. म्हणजे बघा हे असं जोडलं त्यामुळे असा पाकळीसारखा आकार आला आहे. आणि मग पुन्हा इथे इथे जसे दहा टाकले डबल crochet तसे इथे पण टाकायचे. चार झाले आहेत, पाच, सहा, सात. म्हणजे आपल्याला कंटिन्यू एकामागे एक नाही घ्यायचे आहे, एक सोडून एक घ्यायचे आहे. हे बघा, याच्यात फक्त सिंगल crochet करून जोडायचं आहे. असं करत हे राऊंड कंप्लीट करायचं आणि हे आपलं पूर्णपणे रेडी होणार आहे. तर हे पूर्ण झाल्यावर मी दाखवते. आणि बघा आतापर्यंत आपण कुठेही असं काही कठीण विण टाकलेली नाही आहे, साधी सोपी आहे सिंगल crochet आणि डबल क्रोशेची. असं करून हे तयार झालं आहे. हे बघा आता इथे पूर्ण आपला सम झालेला आहे विणकाम आणि सुंदर असं thalposh बनून तयार झालं आहे. सोप्या पद्धतीचं होतं, तुम्हाला नक्की आवडलं असेल. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन डिझाईनसाठी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ज्या काही नवीन डिझाईन टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल.